इगतपुरी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट युतीनं संयुक्त पॅनल जाहीर केलं असून या पॅनलमधून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी म्हणून शालिनी संजय खातळे या आणि शिंदे गटाच्या उमेदवार असून याच पॅनलमधून मयुरी राहुल पुरोहित या ओबीसी महिला अ गटामधून आणि आशा सुनील थोरात या ओबीसी महिला ब गटामधून आणि पठाण फिरोज रेहमान सर्वसाधारण पुरुष या उमेदवारांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. या युतीच्या पॅनलनं धनुष्यबाण आणि घड्याळ ही निशाणी घेत एकत्रितपणे प्रचार मोहीम सुरू केली असून इगतपुरीच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प त्यांनी व्यक्त केला आहे. नगर परिषदेमध्ये स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, महिलांसाठी सुरक्षा योजना आणि पर्यटन विकास यांसारख्या मुद्द्यांवर ठोस योजना मांडण्यात येणार असल्याचं या पॅनलमधील उमेदवारांनी सांगितलंय. मतदान दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी सात ते बाया सायंकाळी सहा वाजेपर्यंत होणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येनं मतदान करून या युतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन करण्यात आलंय. शहरातील स्थानिक मतदारसंघामध्ये या पॅनलचा प्रचार जोर धरू लागला असून नागरिकांमध्ये विकासासाठी युतीच हवी अशी चर्चा रंगू लागली आहे.
मी सौ आशा सुनील थोरात, प्रभाग क्रमांक सहामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या चिन्हावरती उमेदवारी करत आहे. श्री फिरोजभाई पठाण व सौ मयुरी पुरोहित हे आम्ही तिघही फिरोजभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली घड्याळ चिन्हावरती उमेदवारी करत आहोत. आमचे नगराध्यक्षपदाचे चिन्ह धनुष्यबाण हे आहे. आमच्या पॅनलला तुम्ही बहुमताने विजयी करून द्याल अशी मी अपेक्षा ठेवते. जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तुम्ही आम्हाला विजयी कराल. जनतेच्या प्रश्नांमध्ये लाईट, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण आणि महिला सक्षमीकरण, त्यानंतर युवांच्या रोजगारीचा प्रश्न, महिलांच्या रोजगारीचा प्रश्न, असे बरेच प्रश्न आपल्याकडे प्रलंबित आहे. ह्या सर्व प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी आम्ही वरती, जर तुम्ही आम्हाला प्रचंड मताने विजयी करून आणि सत्तेत पाठवलं तर आम्ही वरती पाठपुरावा करून मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून आपले प्रश्न नक्की सोडविण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आम्हाला संधी द्या, आम्ही तुमच्या स दिलेल्या संधीचं नक्कीच सोनं करू ही अपेक्षा ठेवून मतदारांना मी विनंती करते, आमच्या पॅनलला बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.